हे बघा मंडळी, हे बघा दुर्व्याची अंगठी बनवले.
ही दुर्व्याची अंगठी आणि लव्याचा कडा.
हा बघा, हा लव्याचा कडा बनवले. हे बघा. तर नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi panvelkar YouTube channel होते. तर मंडळी आज आहे ते म्हणजे pithori amavasya आणि याच pithori amavasya निमित्ताने आपण जातो तो म्हणजे वडवली गावामध्ये. आणि तिथे आहे ना मंडळी, वडवली गावात pithori amavasya खूप धूमधडाक्यात केले जाते, ती म्हणजे घरोघरी. आणि pithori amavasya निमित्ताने तिथले ग्रामस्थ आहे ना नदीकिनारी जमतात आणि आपापली pithori आहे ना वाजत गाजत धूमधडाक्यात घेऊन येतात. तर हेच आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मंडळी व्हिडिओची तर चला मंडळी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर मंडळी सर्वात आधी इथे ना रेती म्हणजे परडी घेतली जाते. परडीमध्ये केल्याचं पान आणि त्याच्यामध्ये रेती. अरे हे बघा, अशा घोषणा केल्या जातात. हे बघा रेती आता टाकतात.
पूजन.
म्हणजे pithori जे जे वस्तू आणल्यात ना झाडपाला ते सर्व धुवून घेणार आणि त्याच्यानंतर पूजन करणार. आता बघूया स्टेप बाय स्टेप आहे ना सर्व वस्तू धुवून घेणार आहे. बघा काका, ह्यो प- कुठला ताना आहे?
हिला गाबोले बोलतात आणि हा दुसरा शिरवला.
गाबोली शिरवला.
ही आमच्या भाषेत कलई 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 बोलतात.
मंडळी हा
हे बघ, हा दाखवतो थांबा. हा आमचं हे बघ, हा आमच्या शिरवलीचा शिरवलीचा दाना बोलतो.
शिरवलीचा ताना बोलतात याला.
दुसरा एक दाखवतो तुम्हाला.
हे बघा शिरवलीच्या ताण्याला आहे ना अशी फुलं येतात. आणि आता काय दाखवता तुम्ही? कल कलईचं फुल आहे बघा. ही रान हळद बघताय तुम्ही, ही रान हळद आहे,
हे बघ, ही हळदीचं फुल बोलतात. रान हळद. आणि हा आमचा कलईचं फुल आहे बघा.
ही कल, हे असा फुल येतो.
या वर्षी जरा शॉर्ट पडले, आम्हाला भेटली नाही.
हे बघा ही आहे ना, हा जो फुल आहे ना ज्याला भेटतो त्यालाच भेटतो. हे बघा असं असतंय.
पावसाला एक महिना अगोदर पडला ना, त्याच्यामुळे.
सर्व हे झाले, मिळाली नाही.
ओके, तर आता तुम्ही प्रत्येक वस्तू धुवून घेणार ना?
हा प्रत्येक वस्तू धुवून घेणार.
एकदम पाण्याने ना नदीमध्ये साफ धुवून घेणार आणि या परडीमध्ये ठेवणार इथे.
आमचे गणपती नसतात, त्याच्यामुळे हाच आमचा सण मोठा असतो.
अच्छा मंडळी, वडवली गावात आहे ना सर्वात मोठा सण म्हणजे पिठोरीचा. आणि आता वाजत गाजत नेणार.
आता पूर्ण वाजत गाजत.
मंडळी, व्हिडिओची मजा आहे ना पुढे येणार आहे, ही सुरुवातच आहे. आता तुम्ही कडा अंगठी वगैरे सर्व बनवणार ना? हे बघा मंडळी, ही बघा दुर्व्याची अंगठी बनवले.
ही दुर्व्याची अंगठी आणि लव्याचा कडा.
हा बघा, हा लव्याचा कडा बनवले.
हे बघा, अंगठी आहे बघा,
हे बघा.
हे दुर्व्याच्या जोड्या.
ओके, हे बघा सर्व आहे ना अंगठी कडा जे काय मातेला लागतील ना ते सर्व इथे बनवूनच घेतात. ते म्हणजे झाडपाल्याचंच बनवून घेतात. हे बघा सर्व आहे ना परडीमध्ये ठेवला जातोय व्यवस्थित. आणि हा पूजन करण्यासाठी दुर्वा घेतलेला आहे. इथे बघा स्वच्छ धुल्यानंतर आपापली pithori माता आहे ना इथे सर्वजण एकत्र ठेवतात लाईनशीर. आणि इथे हळद कुंकू टाकून सर्वजण आहे ना प्रत्येक pithori मातेचे बघा हळद कुंकू टाकतात, तांदूळ टाकतात, अगरबत्ती ओवाळतात आणि पूजन करतात. हे बघा कापूर, धूप, अगरबत्ती सर्व आहे ना केली जाते. आता थोड्याच वेळात आरती होईल ना इथं? नाव सांगा.
सुरेश शंभू म्हात्रे.
तर आपली ही वडवली गावाची जी प्रथा आहे pithori मातेची, ही किती वर्षापासून चालत आलेली आहे?
ती जवळजवळ आमच्याकडे वारंवारपासून, पिढ्यानपिढ्यापासून, पंजोबा आजोबापासून आमच्याकडे ती पिठोरीची प्रथा चाललेली आहे.
ओके.
आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे पिठोरीचा सण म्हणजे हा मोठा वडवली असतो.
ओके.
कारण आमच्या वडवली गावामध्ये गणपती वगैरे नसतात, दुर्गा माता नसतो, त्याच्यामुळे pithori सण हा भरपूर मोठा असतो. आणि पिठोरीचा सण आल्यावर असं वाटतं आता पिठोरीचा सण आमच्याकडे येतो कधी आणि आम्ही त्यांची तयारी करतो कधी, पंधरा वीस दिवस कधी कधी हे करतात, काही कामं करतात, आटपून घेतात आणि पिठोरीच्या सणाला पुढे लागतात.
ओके. म्हणजे नियोजन करून ठेवता तुम्ही,
हा नियोजन करून ठेवतात. आणि पिठोरीचा सण म्हणजे हा आमच्या गावातला वडवली गावचा मोठा आहे.
म्हणजे या क्षणाची तुम्ही वाटच बघत असता.
हा या क्षणाची आम्हाला असं वाटतं pithori amavasya झाली तर दुसऱ्या दिवशी pithori विसर्जन झाल्यानंतर असं वाटतं आम्हाला पिठोरीचा सण वर्षात कधी येतो. लोकांना गणपतीचा सण मोठा वाटतो तसं आमचा
गणपती आपण पाच दिवस ठेवू शकतो, दीड दिवस ठेवू शकतो, असं असतंय.
नाही नाही pithori म्हणजे pithori amavasya म्हणजे एकच दिवस ठेवू शकतो. आणि सकाळी जेव्हा पहाटे सहा वाजता जर जेव्हा ती कुठे शेतामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करायचे
म्हणजे तीनच्या दरम्यान किंवा पाचच्या दरम्यान,
सकाळ, आता पिठोरीचा सण आम्ही लावू शकतो, मानू शकतो. आणि पहाटे सकाळी, पहाटे सकाळी, संध्याकाळी नाही, पहाटे सकाळी सहा सातच्या दरम्यान किंवा पाचच्या विसर्जन आम्ही शेतामध्ये करून ठेवू शकतो.
पहाटे सकाळी ना? ओके.
आणि हा पिठोरीचा सण म्हणजे जवळजवळ आमच्याकडे भरपूर वर्षापासून येतो.
ओके.
त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, pithori आमच्या गावात कमीत कमी शंभर ते सव्वाशे pithori असतात, प्रत्येक घरोघरी असतात.
ओके.
हं.
त्याच्यामध्ये हा pithori सण म्हणजे आमच्या वडील गावामध्ये खूप मोठा आहे आनंदाचा. आणि प्रत्येक गावगावमध्ये आनंद आमंत्रण करतात, नातेवाईकांना बोलवतात, मित्रमंडळींना बोलवतात. आणि त्याच्यानंतर एखाद वर्षी डीजे असतात, एखादी वर्षी कधी बँड असतात. तर आता दोन वर्षे हे टिकोरीवाले पिठोरीवाले येतात, दोन वर्ष ते पण येतात वाजवायला.
ओके. ओके.
लोक खुश करतात. डीजेवाले येतात, बँजो. या वर्षी काहीतरी बँजो आहे, गेल्या वर्षी डीजे होते ते वर्षी.
ओके. या वर्षी बँजो आहेत का ते?
हा, या वर्षी बँजो आहेत.
अच्छा.
कंपनी म्हणजे पण डीजे बोलत त्यांनी बँजो नाही, कंपनी बँजो किंवा डीजे आहेतच.
ओके.
आणि हे सनईवाले येतात, त्यांना काही पैसे करतात.
मग आणि आता आपलं काय होईल, इथे आरती होईल का?
आता आरती होईल. आरती झाल्यानंतर इथे बँजो वगैरे, बँजो बँजो असतील, बँजो पुढे जातील, लोक नाचतील, मजा मस्त करतील आणि कोणी भांडण वगैरे काही तंत्र करणार नाही.
ओके. ओके.
आणि मग pithori मागे डीजे असेल पुढे जातील, बँजो असेल पुढे जातील आणि pithori मागे राहतील.
ओके.
अरे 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 अरे.
आईचा वाहन हाय ग कोंबूर, आई बसली कारले डोंगूर. आईचा वाहन हाय ग कोंबूर, आई बसली कारले डोंगूर. हे आईला माझे कणाचा मान देऊ, आईला माझे कणाचा मान देऊ. हे आईला माझे सारीचा मान देऊ, आईला माझे चोलीचा मान देऊ. आई मायेचा हाय सागर, मायेचा हाय सागर. हे आई तुला मुंबईच्या हानू का सारी ग, आई तुला मुंबईच्या हानू का सारी. गोल हानू का काटपदरी ग, गोल हानू का काटपदरी. हे गाल्यान आई तुझे गंठनी लहानी, सोन्याचा मोठा पान ग. नाकान आई तुझे मोत्याची नथनी, आणि न नाजूक लहान ग. नाम भरलंय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग. भरलंय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग.
नाम सोनियाचे नादन माझ्या बाया झाईल्या हार ग, बाया झाईल्या कारण मागतात सोनियाचा हार ग. देवाला बघतान वाट ग बाया, देवाला बघतान वाट ग. अग सहाजने माझ्या बाया भूकल्या ग, साजने माझ्या बाया भूकल्या ग. अग साजने माझ्या अग नवगे ना पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको, नवगे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा ग. अगं नवगे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा ग.
उतरला घाटातून तो तो मागे उतरला घाटातून.
बसलाय सोफ्यावरी.
मंडळी, वडवली गावची गावदेवी माता बघताय तुम्ही. तर चला दर्शन घेऊया आता मातेचं.
तो माली उतरला घाटातून, तो तो माली उतरला घाटातून. सुनीता वहिनी असं माली आलेल्या मल्याने घातला दुकानी, हे माली आला मल्यांच्या घरी, बाय माझ्या वरते मजल्यावरी, ऐकीत बसलाय सोफ्यावरी.
तर मंडळी, pithori amavasya म्हणजेच pithori मातेची ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.